जय हिंद. नमस्ते विद्यार्थी आणि प्राध्यापक मित्रांनो, Mister Akshay Bale S P P U exam update या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व जणांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये परीक्षा फॉर्म भरण्यामध्ये जो काही बदल करण्यात आलेला आहे, या बदलानुसार परीक्षा फॉर्म कशा प्रकारे भरावे, पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या दुपारी बारा वाजेपासून कोणते परीक्षा फॉर्म सुरू झालेले आहे, त्याची Procedure कशा पद्धतीने आहे आणि फॉर्म भरण्याची अंतिम तारीख काय असणार आहे, याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, बाकी तुमच्या परीक्षेचे विषय कोणते असावे, काय असावे या संदर्भात सर्व माहिती जुन्या व्हिडिओ म्हणजे मागच्या वर्षीच्या व्हिडिओ आहे त्या आपण आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये शेअर केलेल्या आहे, तुम्ही त्या बघू शकता. त्या पद्धतीने तुमचे विषय असायला हवे, विषय कसे निवडावे या सर्व संदर्भात परिपूर्ण माहिती मी दिलेली आहे. तत्पूर्वी आपण सगळ्यात प्रथम जाणून घेऊया पंधरा नऊ दोन हजार पंचवीस पासून कोणते परीक्षा फॉर्म चालू होणार आहे आणि नंतर फॉर्म भरण्यामधले महत्त्वाच्या अडचणी आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, सोमवार दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या दुपारी बारा वाजेपासून खाली उल्लेख केलेले जे काही परीक्षा अर्ज आहे ते सुरू होणार आहे. त्यामध्ये पहिला आहे बी ए दोन हजार चोवीस पॅटर्न. इथे एफ वाय आणि एस वाय बी एचे विद्यार्थी आहे. या ठिकाणी दोन हजार एकोणावीस पॅटर्नच्या विद्यार्थ्यांचा विचार केलेला नाहीये. ते परीक्षा फॉर्म कदाचित टप्प्याटप्प्याने चालू होतील. इथे या ठिकाणी दोन हजार चोवीस पॅटर्न, दोन हजार तेवीस पॅटर्न हे स्टार्ट करून देण्यात आलेले आहे, म्हणजे ॲज पर एन ई पीचे पॅटर्न चालू केलेले आहे. याच्यामध्ये बी ए एम ए दोन हजार तेवीस आहे, एम ए मराठी पण चोवीस पॅटर्न चालू केलेला आहे, फर्स्ट इयर आणि सेकंड इयर. ओके, त्यानंतर बी एस सी बायोटेक आहे दोन हजार चोवीस pattern, B S C computer application, B S C computer science, B S C cyber and digital science, B S C hospitality study, B S C regular. म्हणजे इथं B A, B com, B S C, B C S असे अभ्यासक्रम आपण कन्सिडर करू शकता फर्स्ट इयर आणि सेकंड इयर. त्याच्यानंतर त्यांनी ए I C T ईचे बी सी ए सायन्स पण सांगितलेला आहे, बी सी ए कॉमर्स पण सांगितलेला आहे, बी एस सी ॲनिमेशन पण सांगितलेला आहे. M A oblique M S C geography, M A oblique M S C statistic, M A oblique M S C statistic याच्यात तेवीस पॅटर्न, चोवीस पॅटर्न म्हणजे फर्स्ट आणि सेकंड इयर दोन्ही दिलेले आहे. M S C analytical chemistry, M S C biochemistry, M S C biotechnology, M S C botany, M S C computer application, M S C computer science हे दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस पॅटर्न हे दोन्ही सांगितलेले आहे. त्याच्यानंतर M S C drug chemistry, electronics, environmental science, inorganic chemistry, mathematics, microbiology, organic chemistry, नंतर physical chemistry, physics, zoology, okay, या रिलेटेड फर्स्ट इयर आणि सेकंड इयरचे फॉर्म या ठिकाणी दाखवलेले आहे. त्यानंतर M S C oblique M Tech किंवा एम टेक क्रेडिट पॅटर्न दोन हजार तेवीस सांगितलेला आहे. इथे कॉमर्स फॅकल्टी अंतर्गत बी बी ए दोन हजार चोवीस क्रेडिट पॅटर्न आहे, हा शक्यतो सेकंड इयर असणार आहे. नंतर B B A I B, B B A C A हे दोन हजार चोवीस पॅटर्न दाखवलेले आहे. हे शक्यतो तरी माझ्या मते दोन हजार चोवीस पॅटर्न, तेवीस पॅटर्न दाखवलेले हे फर्स्ट इयरचे नसून सेकंड इयरचे असू शकतील. फर्स्ट इयरचे असतील तर त्या संदर्भातला मेसेज आपण आपल्या ग्रुपमध्ये देण्यात यावा, कारण शक्यतो तरी अजून बी बी ए आणि बी सी एचे फर्स्ट इयरचे प्रवेश चालू आहे, त्याच्यामुळे त्याचे फॉर्म लगेच चालू होतील हे सांगता येणार नाही. पण या संदर्भात फॉर्म भरता येतो का हे आपण आपल्या पातळीवर चेक करा. फॉर्म भरता आला तर काही अडचण नाही. अधिक माहितीसाठी आपण आपल्या महाविद्यालयातील परीक्षा विभागांना विचारू शकता. पुढे आहे B Com in B M, B Com in C A, B Com in I B. Okay, जे ए I C T ईचे कोर्सेस नाही आहे, B B A, B B M, B C A यांचे देखील परीक्षा फॉर्म चालू झालेले आहे. दोन हजार चोवीस पॅटर्न इथं फर्स्ट इयर आणि सेकंड इयर असणार आहे. बी कॉमचे दोन हजार चोवीस पॅटर्न आहे, बी सी ए कॉमर्स आहे, एम कॉमचे पण परीक्षा फॉर्म चालू झालेले आहे. म्हणजे M A, M Com, M S C यांचे, तसेच B A, B Com, B S C, B C S, B B A, B B C A, B B M, त्यानंतर बी एस सी बायोटेक आहे, बी एस सी रेग्युलर आहे, नंतर सायबर अँड डिजिटल सायन्स आहे, असे एन नंबर ऑफ अभ्यासक्रमाचे परीक्षा फॉर्म हे पंधरा नऊ दोन हजार पंचवीसच्या दुपारी बारा वाजेपासून स्टार्ट होणार आहे. परीक्षा फॉर्म संदर्भात काही महत्त्वाच्या अडचणी येणार आहे, त्या अडचणीवर मात करण्यासाठी विद्यापीठाने काही महत्त्वाच्या गाईडलाईन्स पण दिलेल्या आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेले आहे की परीक्षा अर्ज हे ऑनलाईन पद्धतीने आणि दिलेल्या मुदतीत तुम्ही विद्यार्थ्यांनी काटेकोरपणे पालन करून ते फॉर्म भरायचे आहे. डेडलाईनपेक्षा जास्त पुढे जाता कामा नये. त्यानंतर महाविद्यालयांनी परीक्षा फॉर्म भरण्यास वेळेत भरण्यासाठी काय केलं पाहिजे, त्यांनी सांगितलंय की महाविद्यालयांनी किंवा परीक्षा अधिकाऱ्यांनी काय करा की प्रत्येक वर्गाचे विषयांचे पंचवीस पंचवीस विद्यार्थी एका एका प्राध्यापकाकडे द्या, त्यांच्याकडून ते फॉर्म भरून घ्या, ते फॉर्म तपासून घ्या आणि तपासून झाल्यानंतर फॉर्म इनवर्ड करायला विसरू नका. त्यानंतर विद्यार्थ्यांनी परीक्षा फॉर्म भरल्यानंतर त्यांनी काय करायचं आहे, तो महाविद्यालयातील प्राध्यापकाकडून चेक करून घ्यायचा आहे, बरोबर आहे त्याची खात्री पटल्यानंतर त्यांनी तो काय करायचा आहे, इनवर्ड करायचा आहे आणि इनवर्ड केल्यानंतर आपल्या लॉग इनमध्ये जाऊन त्यांनी तो फॉर्म काय करायचा आहे, त्याची फी भरायची आहे. सगळ्यात प्रथम महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने परीक्षा फॉर्म भरल्यानंतर त्याचा एक प्रिव्ह्यू म्हणून तुम्हाला एक टॅब निर्माण करून देण्यात आलेला आहे. त्या प्रिव्ह्यूची तुम्ही प्रिंटआउट काढा, तो परीक्षा फॉर्म महाविद्यालयाकडे किंवा संबंधित प्राध्यापकाकडे तपासून घ्या आणि तपासून त्याची खात्री झाल्यानंतर तो फॉर्म काय करा, इनवर्ड करून घ्या. विद्यार्थ्यांनी परीक्षा फॉर्म भरल्यानंतर मॅक्झिमम दोन दिवसाच्या तो फॉर्म काय करायचा आहे, इनवर्ड करायचा आहे. इनवर्ड केल्यानंतर विद्यार्थ्याला फी भरण्यासाठी तशी सूचना त्याच्या मेलवर, त्याच्या टेक्स्ट मेसेजवर त्याला पाठवण्यात येणार आहे. त्यामुळे त्याला लगेच लॉग इन करून त्याला परीक्षा फी ऑनलाईन पद्धतीने त्याला पेड करायची आहे. ओके, सो या ठिकाणी विद्यार्थ्यांनी परीक्षा फी भरल्यानंतर काय केली जाईल, विद्यार्थ्याची परिपूर्ण परीक्षाची फॉर्म भरण्याची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. विद्यार्थ्यांनी परीक्षा फॉर्म भरताना त्याचे स्वतःचं नाव, अभ्यासक्रमाचं नाव, निवडलेला कोर्स, त्याच्यामध्ये असणारे विषय, त्याची विद्याशाखा, लेखी, प्रॅक्टिकल, ओरल किंवा डिझर्टेशन, फील्ड प्रोजेक्ट किंवा अदर जे काही कॉलम असतात त्या कॉलमला पर्टिक्युलरली टिकमार्क आहे का नाही याची खात्री करून घेतली पाहिजे. आणि याच्या अनुषंगाने जे काही महत्त्वाच्या बाबी असतील.
त्या सर्व तपासल्या पाहिजे आणि फॉर्म व्यवस्थित भरून तो दोन दिवसाच्या आत इन्वर्ट पण केला गेला पाहिजे. महाविद्यालयाने किंवा परिसंस्थेने फॉर्म ज्यावेळेस इन्वर्ट केले त्यानंतरच विद्यार्थ्यांना एक मेल किंवा टेक्स्ट मेसेजद्वारे सूचना भेटेल. त्यानंतर विद्यार्थ्यांनी आपला परीक्षा फॉर्म पुन्हा लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर त्यांना वेगवेगळ्या पेमेंट गेटवेच्या माध्यमातून त्यांना पेमेंट करता येणार आहे. पेमेंट करण्यामध्ये जसं की एखादा विद्यार्थी आहे, त्यांनी फॉर्म भरला, विदाऊट लेट फीच्या तारखेमध्ये त्यांनी फॉर्म भरलाय, पण त्यांनी फी भरण्यासाठी लेट केलेला आहे, तर त्याला त्या लेट केलेल्या कालावधीत त्याची जी काही फी असेल ती त्याला पेड करावी लागणार आहे. विद्यार्थ्यांनी ऑनलाईन परीक्षा शुल्क भरल्यानंतर त्याचा अर्ज परीक्षेसाठी पुढील कारवाईसाठी कायम केला जाईल आणि त्यानुसार विद्यार्थ्याचं परीक्षेचं ओळखपत्र म्हणजेच परीक्षेचं हॉल तिकीट तयार करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांनी परीक्षेचा फॉर्म अचूकपणे भरला पाहिजे, त्याची खातरजमा महाविद्यालयाने किंवा परिसंस्थेने केली पाहिजे. परीक्षा अर्ज कायम झाल्यानंतरच विद्यार्थ्याला त्याचं परीक्षेचं ओळखपत्र म्हणजे हॉल तिकीट भेटणार आहे. कोणत्याही परिस्थितीत हॉल तिकीटमध्ये सुधारणा करता येणार नाहीये किंवा त्यामध्ये दुरुस्ती करता येणार नाहीये, कारण हॉल तिकीट ज्यावेळेस येईल तर परीक्षा अर्ज त्यांनी भरल्यानंतर काय असतात, वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध करून द्याव्या लागतात, पण यामध्ये तुम्हाला त्याचे हॉल तिकीट करेक्शन करणं, विषय कमी जास्त करणं, ॲड करणं, डिलीट करणं हे आता काही पॉसिबल होणार नाहीये. इथं काही महत्त्वाच्या डेडलाईन्स दिलेल्या आहे. तर परीक्षा फॉर्म हे पंधरा नऊ दोन हजार पंचवीस पासून दुपारी बारा वाजल्यापासून सुरुवात होणार आहे, तर एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या रात्री बारा वाजेपर्यंत हे फॉर्म चालणार आहे. या विद्यार्थ्यांनी मॅक्झिमम जी काही फी आहे ही काय केली पाहिजे, बावीस तारखेच्या आत ही फी पेड पूर्ण केली पाहिजे किंवा पुढच्या दोन दिवसाच्या आतच, म्हणजे वीस तारखेपर्यंतच त्यांनी फॉर्म इन्व्हर्ट करायचा आणि वीस तारखेच्या आतच त्यांनी ती फी भरायची आहे. पुढे एकवीस आणि बावीस तारखेला त्याला लेट फीसह म्हणजे दीडशे रुपये किंवा काय असेल ती लेट फीसह त्याला परीक्षा फॉर्म भरता येणार आहे. आणि सुपर लेट फी जी काही एक हजारापेक्षा जास्त रुपये असते ही फी त्याला तेवीस तारीख ते पंचवीस तारखेपर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंतच त्याचा फॉर्म ॲक्टिव्ह राहणार आहे. आणि मॅक्झिमम विद्यार्थ्यांना लेट फीसह किंवा सुपर लेट फीसह परीक्षा फॉर्म हा अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या सायंकाळी पाच वाजेपर्यंत भरता येणार आहे. ओके, सो इथे महत्त्वाची सूचना दिलेली आहे. महाविद्यालयांनी वर दर्शवल्याप्रमाणे कोणत्याही टप्प्यावर परीक्षा अर्ज कायम केल्यानंतर विद्यार्थ्यांना तात्काळ दोन दिवसामध्येच परीक्षा शुल्क ऑनलाईन स्वरूपात अदा करण्याबाबत अनिवार्य पद्धतीने सांगितलं पाहिजे. विद्यार्थ्यांनी पण फॉर्म भरल्यानंतर दोन दिवसाच्या आत त्याची फी पण पेड केली पाहिजे. त्या त्याच्याकरता जास्त वेळ तुम्ही दिला गेला नाही पाहिजे. तसेच अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस नंतर विद्यार्थ्यांना विलंब शुल्कासही अधिकचं शुल्क भरता येणार नाही. म्हणजे अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत लास्ट डेट आहे, त्याच्या पाच वाजेनंतर विद्यार्थ्यांना कोणत्याही पद्धतीने परीक्षा फॉर्म भरता येणार नाही. कितीही विनवणी केली, कितीही लेट फॉर्म भरला किंवा लेट मार्क केला किंवा लेट फी भरून आम्ही फॉर्म भरूया असं जरी म्हणलं तरी ते भरता येणार नाही. कारण तुम्ही परीक्षा फॉर्म भरल्यानंतर काय करावं लागणार आहे, महाविद्यालयाला पुढचं काम करावं लागणार आहे किंवा विद्यापीठाला पुढचं काम करावं लागणार आहे. कारण तुमच्या प्रॅक्टिकल एक्झाम कंडक्ट करणं, तुमचे हॉल तिकीट, बारकोड किंवा बाकीच्या साऱ्या काही गोष्टी असतात त्या त्यांना मॅनेज कराव्या लागणार आहे. जर का तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी मुदतवाढ केली तर ह्या सगळ्या गोष्टींना काय करावं लागतं, म्हणजे बारकोड जुळवणी होत नाही, हॉल तिकीट मॅच होत नाही, परीक्षार्थी विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी काही वेगवेगळ्या समस्या निर्माण होतात. त्यामुळे त्याचा परिणामी प्राचार्य, संचालक, विभाग प्रमुख, प्राध्यापक, परीक्षा अधिकारी, विद्यार्थी यांना स्थानिक पातळीवर रोषास किंवा काय म्हणते रागास त्यांना सामोरं जावं लागतं. पर्यायाने विद्यापीठा आणि परीक्षा विभागांना आयोजनावर आणि त्याच्या अनुषंगाने निकालावर त्याचा विपरीत परिणाम होतो. म्हणून कोणत्याही परिस्थितीत मुदतवाढ दिली जाणार नाहीये. एक महत्त्वाची सूचना त्यांनी सांगितलेली आहे की हिवाळी सत्र दोन हजार पंचवीस मधील उर्वरित परीक्षा अर्ज भरण्याची प्रक्रिया ही सतरा नऊ दोन हजार पंचवीस पासून कार्यान्वित होणार आहे. ओके, बाकीचे जे काही अभ्यासक्रम या ठिकाणी उल्लेख केलेले नाही तर अशा अभ्यासक्रमाचे परीक्षा फॉर्म हे सतरा नऊ दोन हजार पंचवीस पासून सुरुवात होणार आहे. काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे की परीक्षा फॉर्म भरण्यापूर्वी विद्यार्थ्यांनी पंच्याहत्तर टक्के उपस्थित असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर महाविद्यालयांनी ज्या विद्यार्थ्यांना कॅरी ऑन दिलेले आहे तर कॅरी ऑनच्या रिलेटेड जे काही विद्यार्थ्यांच्या गाईडलाईन्स आहेत त्या पद्धतीने महाविद्यालयांनी सर्व संबंधित लोकांनी त्याची जबाबदारी घेतली पाहिजे, काळजीपूर्वक त्या बाबतीत कामकाज केलं पाहिजे. जे काही दिव्यांग विद्यार्थी आहे, हँडिकॅप आहे, फिजिकली हँडिकॅप, त्यांच्याकडून ते संबंधित डॉक्युमेंट घेऊन त्यांनी परीक्षा अर्ज वेळेमध्ये भरले पाहिजे. ओके, सो परीक्षा फॉर्म भरण्याची अल्टिमेटली जबाबदारी महाविद्यालयाचीच असणार आहे. विदिन टायमिंगमध्ये विद्यार्थ्यांनी परीक्षा शुल्क महाविद्यालयाकडे किंवा विद्यापीठाकडे सुपूर्द केलं नाही तर त्याची सर्वस्वी जबाबदारी महाविद्यालयाची असणार आहे. विद्यापीठ परीक्षा विभाग महाविद्यालयाकडून ती फी वसूल करू शकते. मग महाविद्यालयांनी आपल्या विद्यार्थ्यांकडून ती फी वसूल करणं अनिवार्य असणार आहे. परीक्षा फॉर्म भरण्यामध्ये जर का काही अडचण येत असली तर आपण zero two zero seven one five double three six double three या नंबरवरून संपर्क साधायचा आहे किंवा महाविद्यालयाने आपल्या कॉलेजच्या मेल I डीवरून exam support at unipune sorry exam support at pan dot unipune dot A C dot in या मेलवर संपर्क साधायचा आहे. हे फक्त कॉलेजनी कॉलेजच्या वेब मेलवरूनच विद्यापीठाला मेल करायचा आहे, अन्य मेल I डीचा काही उपयोग होणार नाही. इथे उल्लेख केलेले जे काही अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमाचे परीक्षा फॉर्म पंधरा सप्टेंबरपासून चालू होणार आहे. आज पंधरा सप्टेंबरला मी सकाळी म्हणजे मध्यरात्री बाराच्या आसपास ही माहिती तुम्हाला देत आहे. लवकरच फॉर्म चालू होतील. त्याबद्दल काही महत्त्वाच्या गाईडलाईन्स असतील आपल्या टेलिग्राम चॅनलला शेअर केल्या जातील. नवीन अभ्यासक्रमानुसार परीक्षा फॉर्म कसे भरायचे या संदर्भातला पॉसिबल झाला तर व्हिडिओ तयार करून आपणापर्यंत पाठवण्यात येईल. तोपर्यंत विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत टेक केअर. जय हिंद. धन्यवाद.